चला शिकूया अक्षरांची मजा, चला चला मराठीची सफर.
क. अरे वा, इतकी टवटवीत केळी, पण मी झाडावर नाही चढू शकत. अरे कावळ्या, थोडी मदत करशील का? काव काव, आधी गाणी म्हण. क क क केळी गोड गोड, मग विचार करीन. मुलांनो, चला सांगा, या चित्रात क पासून सुरू होणाऱ्या कोणत्या वस्तू आणि प्राण्यांना पाहिलं? हो, शाब्बास. कोल्हा, कावळा आणि केळी. चला बघूया अजून कोणते शब्द क पासून सुरू होतात. कुत्रा, कासव, काकडी, काजू, कटलेट, कंपास, कपडे, कुंडी, कप. अरे बघा, किती सगळे क पासून सुरू होणारे शब्द. एकदा पुन्हा बघायचं का? कावळा, कुत्रा, कोल्हा, कासव, केळी, काकडी, काजू, कटलेट, कंपास, कपडे, कुंडी, कप.
चला शिकूया अक्षरांची मजा, चला चला मराठीची सफर.
ख. खुशखुशीत खजूर, खा खा खा, खूप सारे आहेत या खोकेत. कोण म्हणाल ख म्हणजे फक्त ख? ही माझं नाव खार आणि हे आहे माझं खजुरी खजिना. मुलांनो, चला सांगा, या चित्रात ख पासून सुरू होणाऱ्या कोणत्या वस्तू आणि प्राण्यांना पाहिलं? अगदी बरोबर, खोका, खारुताई आणि खजूर. चला बघूया अजून कोणते शब्द ख पासून सुरू होतात.
खेकडा, खोडकर कुत्रा, खवल्या मांजर, खिचडी, खवा, खोबरे, खडू, खिडकी, खंबा, खुश, खोकणे, खाणे, खोली, खटपट, खट्याळ, खुशखुशीत. बघितलंस का, केवढे सारे शब्द ख पासनं सुरू होतात. एकदा परत बघायचं? खेकडा, खोडकर कुत्रा, खवल्या मांजर, खवा, खोबरे, खिचडी, खडू, खिडकी, खंबा, खोली, खुश, खाणे, खटपट, खोकणे, खट्याळ, खुशखुशीत.